नमस्कार मित्रांनो, Study First M P S सीच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सो बघा, महाराष्ट्रातील समाजसुधारक या सिरीजमध्ये आपण ह्या लेक्चरमध्ये विशेषतः डॉक्टर भाऊ दाजी लाड यांच्या संदर्भात एक्झाम ओरिएंटेड जे पॉइंट्स आहेत ते कव्हर करतोय. ठीक आहे. सो याआधी आपण जे समाजसुधारक आहेत त्यांच्या संदर्भात व्हिडिओ लेक्चर्स कव्हर केलेले आहेत. सो त्याची जी प्लेलिस्टची लिंक आहे या लेक्चरच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, ते सर्व सुद्धा समाजसुधारक तुम्ही कव्हर करून घ्या, कारण आपल्याला माहिती आहे की आपल्या M P S सीच्या म्हणजे कंबाईन किंवा राज्यसेवाच्या पूर्व परीक्षेमध्ये, मुख्य परीक्षेमध्ये समाजसुधारकांवर प्रश्न हमखास येत असतात, बरोबर. सो हे जे निवडक समाजसुधारक आहेत, महत्वाचे समाजसुधारक आहेत, त्यांच्याबद्दल आपल्याला ज्या माहिती, महत्वाचे जे काही पॉईंट्स आहेत ते माहीत असणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने ही सिरीज आहे. याच्यामध्ये प्रत्येक लेक्चरमध्ये आपण प्रत्येक म्हणजे एकच समाजसुधारकांचा अभ्यास करतो किंवा त्यांच्या संदर्भातचे पॉईंट अभ्यासतो, जेणेकरून आपल्याला सेपरेटली वेगवेगळे समाजसुधारक अभ्यास करणं सोपं जाईल. ठीक आहे. किंवा जो समाजसुधारक आपला अडतोय राहिलेला आहे त्यांच्यावरच ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. म्हणजे लेंदी व्हिडिओ बघण्यापेक्षा तुम्ही शॉर्ट शॉर्ट व्हिडिओमध्ये आपले समाजसुधारक कव्हर करू शकता. ओके, सो मग आपण सुरुवात करूया. सो आपण आज बघतोय डॉक्टर भाऊ दाजी लाड, ठीक आहे, यांच्या संदर्भात. सो जर बघायला गेलो तर डॉक्टर भाऊ दाजी लाड यांचा कार्यकाळ जर आपण बघितला तर बघा, त्यांचा कार्यकाळ आपण बघितला तर अठराशे चोवीस ते अठराशे चौऱ्याहत्तर हा त्यांचा कार्यकाळ आहे. भाऊ दाजी लाड यांचा जन्म जर आपण बघितला, जन्म जो आहे सात सप्टेंबर अठराशे चोवीस ला गोवा म्हणजेच मांजरी या ठिकाणी झाला. ठीक आहे, गोव्यामधील मांजरी या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला आहे, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा डॉक्टर भाऊ दाजी लाड, ठीक आहे, त्यांचा फोटो तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सॉरी, ठीक आहे, यांचं मूळ नाव जर कोणी आपल्याला विचारलं एक्झाम मध्ये तर लक्षात ठेवायचं रामचंद्र विठ्ठल लाड. भाऊ डॉक्टर भाऊ दाजी लाड यांचं मूळ नाव काय आहे? रामचंद्र विठ्ठल लाड. ओके, हे लक्षात ठेवायचं. या भाऊ दाजी लाड यांचा एक आवडता खेळ म्हणजेच बुद्धिबळ. सो बुद्धिबळाच्या खेळामध्ये त्यांनी विशेष प्रावीण्य मिळवलं होतं. बुद्धिबळाच्या खेळामध्ये त्यांनी विशेष प्रावीण्य मिळवलं होतं, हे लक्षात ठेवायचं. त्यांच्या जीवनासंदर्भात किंवा त्यांच्या कारकिर्दी संदर्भात आपण काही गोष्टी लक्षात घेऊ. तर बघा, सो त्यांचं जे शिक्षण आहे अठराशे चाळीस मध्ये त्यांनी एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रवेश केला. ठीक आहे, शिक्षणासाठी एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि नंतरच त्यानंतर त्याच कॉलेजमध्ये ते शिक्षक या पदावर रुजू झाले आणि एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये ते विज्ञान विषय शिकवायचे. ठीक आहे, हा सुद्धा पॉईंट आपल्यासाठी महत्वाचा आहे की एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये ते कोणत्या विषयासाठी शिक्षक झाले होते, तर ते विज्ञान हा विषय तिथे शिकवत होते, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर डॉक्टर भाऊ दाजी लाड यांच्या संदर्भात एक महत्वाचा पॉईंट म्हणजे निबंध स्पर्धा.
ठीक आहे. सो त्यावेळचा जो मुंबई प्रांत होता, ठीक आहे, त्यावेळच्या मुंबई प्रांतमध्ये एक निबंध स्पर्धा आयोजित केली होती. त्या निबंध स्पर्धेचा विषय जो होता बालकन्या हत्या. ओके, या बालकन्या हत्या या विषयाच्या निबंध स्पर्धेमध्ये त्यांना प्रथम क्रमांक मिळवला होता. त्यांनी प्रथम क्रमांक मिळवला होता आणि यामध्ये त्यांनी जो स्त्री बालहत्या हा ग्रंथ त्यांनी लिहिला त्याच्यानंतर, ठीक आहे, हे लक्षात ठेवायचं. सो त्याच्या संदर्भाची ही महत्वाची पॉईंट आहे. निबंध स्पर्धा त्यांनी प्रथम क्रमांक मिळवला होता, हा पॉईंट इथे लक्षात ठेवायचा. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट भाऊ दाजी लाड संदर्भात अठराशे पंचेचाळीस, बघा अठराशे पंचेचाळीस ला ग्रँट महाविद्यालय सॉरी ग्रँट मेडिकल महाविद्यालय सुरू झाले होते. बघा अठराशे पंचेचाळीस मध्ये मुंबई, ठीक आहे, मुंबईला मुंबईमध्ये आपल्या ग्रँट मेडिकल महाविद्यालय सुरू झाले. या ग्रँट मेडिकल महाविद्यालयामध्ये भाऊ दाजी लाड यांनी विद्यार्थी म्हणून प्रवेश घेतला, बरोबर. आणि अठराशे एक्कावन्न अठराशे एक्कावन्न ला त्यांनी वैद्यकीय पदवी मिळवली. अठराशे एक्कावन्न ला त्यांनी पहिली म्हणजे वैद्यकीय मिळवली आणि ते पहिलेच बॅचचे डॉक्टर होते, ठीक आहे, या कॉलेजचे. बघा म्हणजे पहिली बॅच पहिली बॅच मध्ये ते उत्तीर्ण झाले होते, बरोबर. अठराशे एक्कावन्न साली या कॉलेजची पहिली बॅच आणि त्या बॅच मध्ये पदवी घेऊन ते बाहेर निघाले होते. एकूण त्याच्यामध्ये आठ डॉक्टर होते, ठीक आहे, एकूण आठ डॉक्टर त्या बॅच मध्ये होते आणि त्यापैकी एक आपले भाऊ दाजी लाड हे होते, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर बघा तर डॉक्टर भाऊ दाजी लाड यांच्या पुढाकाराने बघा आठ नोव्हेंबर अठराशे एक्कावन्न आठ नोव्हेंबर अठराशे एक्कावन्न ला ग्रँट महाविद्यालय मेडिकल सोसायटी, बघा ग्रँट महाविद्यालय मेडिकल सोसायटी या संस्थेची स्थापना झाली. आणि या म्हणजे सुरुवातीला जे डॉक्टर भाऊ दाजी लाड होते या संस्थेचे काय होते, उपाध्यक्ष होते, ठीक आहे, या संस्थेचे ते उपाध्यक्ष होते. आणि त्यानंतर बघा अठराशे पंचावन्न अठराशे पंचावन्न ते अठराशे सत्तावन्न या काळामध्ये ते या संस्थेचे अध्यक्ष होते, असा पॉईंट लक्षात ठेवायचा, ठीक आहे. आणि मग अठराशे सत्तावन्न ला त्यांनी या संस्थेचे अध्यक्षपद सोडले होते, हे लक्षात ठेवायचं. त्यांच्यानंतर त्यांच्या संदर्भात पुढचा पॉईंट लक्षात ठेवायचा की अठराशे पंचावन्न ला अठराशे पंचावन्न ला त्यांनी मुंबईमध्ये स्वतंत्र खाजगी व्यवसाय सुरू केला. अठराशे पंचावन्न ला त्यांनी मुंबईमध्ये स्वतंत्र खाजगी व्यवसाय सुरू केला होता. आणि त्यांच्या संदर्भात पुढचा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे की त्यांनी कुष्ठरोगावर बघा कुष्ठरोगावर एक औषध शोधून काढले, कुष्ठरोगावर त्यांनी औषध शोधून काढले, त्यामुळं लोकांनी त्यांना पदवी दिली, म्हणजे लोक त्यांना धन्वंतरी म्हणायला लागले, ठीक आहे, धन्वंतरी डॉक्टर भाऊ दाजी लाड. तो लक्षात घ्या की या ठिकाणी बघा एक फरक येतो की म्हणजे लोकहितवादी संदर्भात बघा कुष्ठरोगांची म्हणजे आंधळ्या पांगळ्यांची सेवा करून त्यांनी सेवा करण्याचे कार्य लोकहितवादींनी केले होते, तर त्या संदर्भात असा प्रश्न आला होता, बरोबर. सो त्या प्रश्नाचं उत्तर जे आहे लोकहितवादी होतं, परंतु त्या प्रश्नाच्या ऑप्शनमध्ये डॉक्टर भाऊ दाजी लाड हा सुद्धा पॉइंट होता.
तर बघा कसं होतं की खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने किंवा कोणत्या समाजसुधारकाने लोकनिंदा सहन करून आंधळ्या पांगळ्यांना व महारोग्यांना मलमपट्टी आणि औषध पाणी देण्याची सेवा केली होती, बरोबर, असा प्रश्न होता. आणि त्यामध्ये एक नाव होतं ऑप्शनमध्ये लोकहितवादी म्हणजे गोपाळ हरी देशमुख यांचं नाव होतं आणि भाऊ दाजी लाड यांचं सुद्धा नाव होतं आणि त्याचं उत्तर होतं लोकहितवादी. ठीक आहे, सो त्या संदर्भात लक्षात ठेवा. आणि लोक सॉरी डॉक्टर भाऊ दाजी लाड जे आहेत त्यांनी कुष्ठरोगावर एक औषध शोधून काढलं आणि त्यामुळे लोक त्यांना धन्वंतरी ओळखायला लागले. ठीक आहे, त्यानंतर जी देवीची लस आहे, देवीची लस लोकप्रिय करण्यासाठी डॉक्टर भाऊ दाजी लाड यांनी प्रयत्न केले होते. नेक्स्ट पॉइंट बघा, बॉम्बे असोसिएशन संदर्भात आहे. तर लक्षात घ्यायचं की आपल्याला माहिती आहे सव्वीस ऑगस्ट, बघा सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्न ला बॉम्बे असोसिएशनची स्थापना झाली आणि महाराष्ट्रातली ही पहिली राजकीय संघटना होती, बरोबर. तर या बॉम्बे असोसिएशनचे पहिले सरचिटणीस म्हणून डॉक्टर भाऊ दाजी लाड यांची नियुक्ती करण्यात आली होती. या बॉम्बे असोसिएशनचे पहिले सरचिटणीस म्हणून डॉक्टर भाऊ दाजी लाड यांची नियुक्ती झाली होती. ठीक आहे, सो या भाऊ दाजी लाड संदर्भात काही जे इतिहासकार असं म्हणायचे की बघा ब्रिटिश पार्लमेंटला ब्रिटिश पार्लमेंटला त्यांनी केलेला अर्ज म्हणजे भारतीय स्वातंत्र्याच्या इतिहासातले पहिले पान होय, असे काही म्हणजे जे इतिहासकार आहेत त्यांच्याबद्दल म्हणायचे. त्याच प्रकारे लक्षात ठेवा की जे भाऊ दाजी लाड यांचे चरित्रकार अ का प्रियोळकर हे त्यांच्या संदर्भात म्हणायचे की जनतेच्या स्वातंत्र्याची आकांक्षा पल्लवित करून तिचा राजकीय हक्कांसाठी जागृत करणारी आंदोलने करणाऱ्या मुंबईतील अनेक पुढाऱ्यांपैकी भाऊ एक महत्वाचे नेते होते. ठीक आहे, अशा संदर्भात अ का प्रियोळकर त्यांच्या संदर्भात उद्गार काढतात. ठीक आहे, फक्त आपण ओरली लक्षात ठेवलं तरी चालेल. त्यानंतर बघा त्यांनी मुंबईमध्ये कागद कारखाना सुरू केला होता, the Bombay paper manufacturing company, अशा पद्धतीचा त्यांनी कागद कारखाना सुरू केला. त्यानंतर नेक्स्ट बघा बघा East India Association, East India असोसिएशनची मुंबईमध्ये शाखा सुरू झाली. ईस्ट इंडिया असोसिएशनची मुंबईमध्ये शाखा सुरू झाली. ठीक आहे, मूळ इंग्लंडमध्ये स्थापन झाली, दादाभाई नौरोजी यांनी स्थापन केली होती. ठीक आहे, सो मुंबई शाखेचे ते अध्यक्ष कोण होते तर डॉक्टर भाऊ दाजी लाड, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये जी स्थापन झालेली ज्ञानप्रसारक सभा आहे त्या सभेशी सुद्धा भाऊ दाजी लाड निगडीत होते. नेक्स्ट अठराशे बावन्न मध्ये अठराशे बावन्न मध्ये मुंबई बोर्ड ऑफ एज्युकेशनचे ते सदस्य झाले. अठराशे बावन्न मध्ये मुंबई बोर्ड ऑफ एज्युकेशनचे ते सदस्य झाले, हे लक्षात ठेवायचं.
त्यानंतर बघा भाऊ दाजी लाड जे आहेत हे आपल्या मुंबई विद्यापीठाचे बघा मुंबई विद्यापीठाचे संस्थापक सदस्य होते आणि मुंबई विद्या विद्यापीठाच्या स्थापनेपासून तर ते भाऊ दाजी लाड यांच्या मृत्यूपर्यंत ते या मुंबई विद्यापीठाचे संस्थापक होते, हे लक्षात ठेवायचं. त्यानंतर त्यांच्या संदर्भात लक्षात घ्यायचं की मुंबई विद्यापीठाच्या सिंडिकेटचे मुंबई विद्यापीठाच्या सिंडिकेटचे ते पहिले हिंदी सभासद होते. हा सुद्धा पॉइंट त्यांनी लक्षात ठेवायचा. ठीक आहे. त्यानंतर बघा म्हणजे मुंबई विद्यापीठ जो सिंडिकेट आहे बरोबर, या सिंडिकेटचे पहिले हिंदी सदस्य, पहिले हिंदी सभासद. ओके, हा पॉइंट सुद्धा आपण लक्षात ठेवायचा आहे. पहिले हिंदी सभासद भाऊ दाजी लाड होते. ठीक आहे, म्हणजे म्हणजेच कधी तर अठरा जुलै अठराशे सत्तावन्न पासून ते भाऊ दाजी लाड यांच्या मृत्यूपर्यंत ते त्याचे सभासद होते. त्यानंतर लक्षात ठेवा की मुंबई विद्यापीठाच्या बघा मुंबई विद्यापीठाच्या बीएच्या परीक्षेत बीएच्या परीक्षेत संस्कृत विषय घेऊन पहिल्या वर्गामध्ये जो पहिला येतो, बघा बीएच्या संस्कृत विषयामध्ये मुंबई विद्यापीठातील बीए परीक्षेत संस्कृत विषय घेऊन पहिल्या वर्गामध्ये जो पहिला येतो त्या विद्यार्थ्याला एकशे सत्तर रुपयांची बघा एकशे सत्तर रुपयांची पुस्तके the Bhau Daji price म्हणून दरवर्षी देण्यात येतात. The Bhau Daji price म्हणून दरवर्षी देण्यात येतात. हा पॉईंट इथे लक्षात ठेवायचा. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट बघा की म्हणजे स्त्री शिक्षणासंदर्भात त्यांचं कार्य आपण लक्षात घेऊया. तर बघा student literary and scientific society association student literary and scientific असोसिएशनची मुंबईतील लोहार चाळीमध्ये एक कन्याशाळा होती. बघा मुंबईतील लोहार चाली चाळीमध्ये एक कन्याशाळा होती. या कन्याशाळेला भाऊ दाजी लाड यांनी सोळा हजार पाचशे रुपयाची देणगी दिली. डॉक्टर भाऊ दाजी लाड यांनी सोळा हजार पाचशे रुपयाची देणगी दिली आणि त्यानंतर मग त्या कन्याशाळेचं नामकरण जे आहे बघा नामकरण भाऊ दाजी लाड यांच्या नावावरून म्हणजे भाऊ दाजी गर्ल्स स्कूल असं करण्यात आलं. भाऊ दाजी गर्ल्स स्कूल असं करण्यात आलं. सो ही घटना सुद्धा त्यांच्या संदर्भात लक्षात ठेवायची. ठीक आहे. त्यानंतर डॉक्टर भाऊ दाजी लाड जे आहे ते विधवा विवाह पुरस्कर्ते होते. ठीक आहे, त्यांनी विधवा विवाहाचा पुरस्कार केला होता. तर बघा अठराशे एकोणसत्तर अठराशे एकोणसत्तर मध्ये वेणूबाई या विधवेचा पांडुरंग करमरकर याच्याशी जो विवाह झाला त्या विवाहाला ते उपस्थित होते. अठराशे एकोणसत्तर मध्ये वेणूबाई या विधवेचा पांडुरंग करमरकर यांच्याशी जो विवाह झाला त्यामध्ये ते उपस्थित होते, हे आपण लक्षात ठेवायचं. त्यानंतर डॉक्टर भाऊ दाजी लाड यांनी कलावंतनीचा जो नाच हा कार्यक्रम असायचा त्यावर त्यांनी त्यांना विरोध केला होता आणि समुद्र पर्यटन बंदीवर सुद्धा त्यांनी विरोध केला होता. हे पॉईंट इथे आपण लक्षात ठेवायचे.
त्यानंतर बघा तर भाऊ दाजी लाड संदर्भात त्यांचा ग्रंथ म्हणजे त्यांचा जो ग्रंथ आहे त्यांच्या ग्रंथाचं नाव आहे स्त्री बालहत्या, हा ग्रंथ त्यांनी लिहिला होता. ठीक आहे, स्त्री बालहत्या हा त्यांनी ग्रंथ लिहिला होता, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे, त्यानंतर लक्षात घ्या की जे न्यायमूर्ती न्यायमूर्ती रानडे आहेत, बघा न्यायमूर्ती रानडे यासारखे जे समाजसुधारक सार्वजनिक चळवळीकडे प्रवृत्त झाले ते प्रामुख्याने डॉक्टर भाऊ दाजी लाड आणि दादाभाई नौरोजी, ठीक आहे, यांच्या संदर्भ यांच्यामुळेच ते प्रामुख्याने याच्यामध्ये झाले होते. ठीक आहे, त्यानंतर बघा डॉक्टर भाऊ दाजी लाड यांचं <clears throat> यांच्या निधनापूर्वी बघा डॉक्टर भाऊ दाजी लाड यांच्या निधनापूर्वी त्यांना अर्धांगवायू झाला होता, त्यांना अर्धांगवायू झाला होता. ठीक आहे, मग सो डॉक्टर भाऊ दाजी लाड यांच्या निधनासंदर्भात आपण इथे पॉइंट लिहून घ्यायचा. ठीक आहे, तर बघा त्यांना अर्धांगवायू झाला होता आणि त्यांचा जन्म आपण बघितला तर सात सप्टेंबर अठराशे चोवीस मध्ये झाला, तर त्यांचा मृत्यू मृत्यू जो आहे एकतीस मे, बघा एकतीस मे अठराशे चौऱ्याहत्तर ला झाला. ठीक आहे, आणि मृत्यूच्या आधी त्यांना काय होता, अर्धांगवायू झाला होता, हा पॉइंट लक्षात ठेवायचा आहे. ठीक आहे, सो अशा प्रकारे हे डॉक्टर भाऊ दाजी लाड यांच्या संदर्भात आपण जे महत्वाचे पॉइंट्स होते, ठीक आहे, महत्वाचे पॉइंट्स होते ते या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. ओके, सो <clears throat> exam मध्ये जर आपल्याला या संदर्भात जे प्रश्न येतील तर या जे काही टॉपिक्स आपण बघितलेले आहेत त्याच्यावर बघितले आणि आपण बघतो बघा मित्रांनो, आपण हे जे नोट्स तयार करतो किंवा हे जे लेक्चर्स तयार करतो याच्यासाठी आपण रेफरन्स बुक जे आहे ते समाधान महाजन सरांचं जे इतिहासाचं पुस्तक आधुनिक भारताचा इतिहास आणि गाठाळ सरांचा जे आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास हा पुस्तक आहे, या पुस्तकामधून आपण संदर्भ घेऊन ह्या नोट्स तयार करतो आणि आपण हे लेक्चर्स कव्हर करतोय. सो I hope की ह्या लेक्चरमधून तुम्हाला डॉक्टर भाऊ दाजी लाड संदर्भात जे महत्वाचे पॉईंट्स आहेत त्यांचे रिव्हिजन झाले असेल. ठीक आहे, जर आपल्याला डीपमध्ये वाचायचं असेल, ठीक आहे, तर त्या ठिकाणी आपण आपल्या जे गाठाळ सरांचं पुस्तक आहे, समाधान महाजन सरांचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये डीपमध्ये माहिती दिलेली आहे. ठीक आहे, परंतु एक्झाम ओरिएंटेड एवढे पॉईंट्स आपल्याला पूर्णपणे लक्षात ठेवणं गरजेचं असतं. ठीक आहे, हे जे पॉईंट्स आहेत एक्झाम ओरिएंटेड पॉईंट्स आहेत हे आपल्या रिव्हिजन किंवा आपल्या नोट्समध्ये एवढे पॉईंट आलेच पाहिजेत. ठीक आहे, त्याच्यानंतर एक्स्ट्रा जर इम्पॉर्टंट असतील तर तुम्ही लिहू शकता. ठीक, परंतु हे सगळे इम्पॉर्टंट पॉईंट आहेत. ठीक आहे, सो इतकं आपण कव्हर केलेलं आहे. ओके, सो I hope की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असणार किंवा यातील डेटा समजला असेल. ठीक आहे, सो कंटेंट आवडला असेल व्हिडिओचा तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रकारे तुमच्या कमेंट्स मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आतापर्यंत तुम्ही आपल्या ह्या Study First M P S सीच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की मित्रांनो सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला हिट करा, जेणेकरून ज्या प्रत्येक लेक्चरचे नोटिफिकेशन आहेत तुम्हाला मिळतील आणि जास्तीत जास्त आपला चॅनल शेअर करा, जेणेकरून सर्वांना हे जे महत्त्वाचे जे नोट्स किंवा पॉईंट्स आहेत ते सर्वांना उपलब्ध राहतील. ठीक आहे, या लेक्चरमध्ये आपण डॉक्टर भाऊ दाजी लाड बघितले. पुढच्या लेक्चरमध्ये आपण दुसरे जे समाजसुधारक आहेत ते म्हणजे विष्णुबुवा ब्रह्मचारी, त्यानंतर मग जे महात्मा फुले या संदर्भात वन बाय वन आपण काय करणार आहोत, सगळे लेक्चर कव्हर करणार आहोत. ठीक आहे. सो समाजसुधारकांचा अभ्यास आपण अशा पद्धतीने पूर्ण करणार. ओके, या ठिकाणी आपण थांबतोय. Thank you, thank you very much.